नाशिक रोडजवळील कोटमगाव कन्हैया नगरी येथे श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळा उत्साहात साजरा केला जातोय. या सोहळ्याअंतर्गत प्रसिद्ध कृष्ण कथाकार परमपूज्य महंत मानसशास्त्री यांनी भाविकांसमोर कृष्ण कथा वाचन सायंकाळच्या वेळेस सुरू आहे. त्यांच्या मधुर आणि ज्ञानपूर्ण प्रवचनानं संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. महंत मानसशास्त्री यांनी प्रवचनात सांगितले की परमार्थ करण्यासाठी आपलं तन, मन आणि धन परमात्म्याच्या चरणी अर्पण करावं लागतं, तेव्हाच परमात्मा आपल्या हृदयात स्थान घेतो. त्यांनी वैराग्य आणि फकीर यावरही विचार मांडताना सांगितलंय की संसाराच्या मोहात अडकलेला मनुष्य खऱ्या अर्थानं फकीर होऊ शकत नाही. परमार्थाच्या मार्गावर चालायचं असेल तर सर्व आसक्ती सोडून द्यावी लागते. ज्यांनी मागच्या सर्व गोष्टींचं आकर्षण संपवलंय त्यांनाच परमात्म्याचं खरं दर्शन घडतं.
आणि 5000 वर्ष झाली दादा, तुम्हाला सांगू इच्छितो, जगाच्या पाठीवरती जेवढे पण धर्मग्रंथ झाले त्या सगळ्यांचे पाठभेद झाले, सगळ्यांचे पाठभेद झाले, पण श्रीमद भगवद्गीतेचा एकही पाठभेद आतापर्यंत झाला नाही, एकही पाठभेद झाला नाही. कारण एकाने जरी एक श्लोक जरी पकडला, धर्मक्षेत्र श्लोक घ्यायचा आहे, आता धर्मक्षेत्र हा श्लोक घेत असताना त्याला 7ही दिवस चालवता येईल इतका मस्त श्लोक आहे. 7ही दिवस धर्म क्षेत्र आणि कुरुक्षेत्र या श्लोकाला 7 दिवस आरामात चालू शकतो. 3 दिवसापासून जे नोट्स मी काढलेले त्याच्यातला अर्धा सुद्धा जो शब्द आलेला नाही, तरी घेऊ आपण, गीतेला दूषण नको लागायला. जे भोगते मंडळी आहेत. आणि एक आवर्जून तुम्हाला सांगावं वाटतं, आता गर्दी वाढली आहे. आता गर्दी कधी वाढली आहे? 7:45, 7:45ला वाढली. 15 अन्न खाल्लं, तामस अन्न खाल्लं, बिन कष्ट करता जर खाल्लं ना तर ते रोगामध्ये परिवर्तित होत असत. गोळ्या ज्या लागतात ना त्या त्या अन्नाचा दोष आहे. एक अन्न माधुर्य, एक अन्नाचा दोष सोबत तयार होत असतं. अन्नाची जी जी तुम्ही मधुरता म्हणून स्वीकार कराल, गोड अन्न बघा, कुठलंही जे गोड लागतं ना तुम्ही खा. एखाद्याला मिरची आवडत असेल, खूप मिरची आवडते, भलेही ती सुरुवातीला मिरची त्रास देणार नाही, पण एकदा जेव्हा आवडेल त्यावेळेस अल्सर आणि मूळव्याध सोबत काढेल. अन्न माधुर्य, अन्न दोष, संग माधुर्य, संग दोष. एखाद्याची संगत जास्त आवडत असेल ना, मग त्याचा संग दोष पण तयार होत असेल. एखाद्याला सोनं आवडतं संग करायला, पैसा आवडतो संग करायला, आणि मग तो पैसा सोनंच एक दिवस दोष निर्माण करतो. रात्रीचा येत होता 12 वाजता, आणि 12 वाजता चोरटे आडवे झाले आणि बेदम मारला आणि सगळ्या अंगठ्या बिंगठ्या नखासहित बोटासहित तोडून घेतले. संग दोष. एक शब्द आपल्याला खूप खूप चांगल्या पद्धतीने सांगता येईल. भोजनाचं मी सांगत होतो, भजनाशिवाय भोजन व्यर्थ आहे. ती भाकर राहील, ती चपाती राहील, खिचडी राहील, जिलेबी राहील, ती काही भाजी असेल ती राहील, ती भाजीच राहील, पण इथून जर भजन ऐकून जर गेला, प्रवचन ऐकून जर गेला, तर ते भोजन तुमचं प्रसाद झाल्याशिवाय राहणार नाही. ते भोजन प्रसाद होईल.
भाकरी तर घरी मिळतात ना, रस्त्याला खूप चांगले चांगले हॉटेल आहेत. जर खायचं जर ठरवलं 50, 100, 200, 500 रुपयामध्ये मस्तपैकी जेवण करता येतं. पण त्या जेवणाला सत्वतेचा आधार नाही. इथं पिठलं भाकरी जरी खाली, रात्रीची सकाळची शिळी चपाती जरी तुम्ही खाली ना, तर तो प्रसाद तुमच्या तळागाळामध्ये लागलेल्या अंतकरणामध्ये लागलेल्या सगळ्या दोषांना धुवून काढेल. इतकी त्याची ताकद आहे. प्रसादे सर्व दुःखाम आणि रस्योपजायते, आणि अस्योपजायते, रस्य शब्द नाही. भगवद्गीता, भगवद्गीतेमध्ये बरेचसे माणसं, आमची सुज्ञ मंडळी बसलेली म्हणून सांगत ही गोष्टी सांगाव्या लागतात. निशिदिनी बत मारी पावलो दंडभारी. शिकवायला बसलो नाही मी, पण योगाकडे जे येत आहे ते सांगतो. अहो बत मारी पावलो दंडभारी. बत या शब्दाचा अर्थ काही कळाला नाही, मग तिथं काही लोकांनी मत शब्द टाकला, अहो मत मारी पावलो दंडभारी. पण मूळ शब्द बतच आहे, बरोबर आहे? आई अर्थ काय होतो बत शब्दाचा? हात जोडून विचारतोय, मला पण माहिती. निशिदिनी बत मारी पावलो दंडभारी, चरण शरण शौरी दैन्य माझे निवारी, तुझ विन मज देवा रक्षिता कोण आहे, सकल जन विसावा बंधु तो बाप माये. कवन गत करीसी कवन ठाया सलेशी, जय जय ऋषिकेशी शिनलो गर्भवासी. गर्भवासी शिनलो, पुनरपी जन्मम पुनरपी मरणम, शिनलो बाबा. त्याच्याकरता आपल्याला ते स्तोत्र कळ. अहो बत महत पापम कर्तुम व्यवसिता, इथला तो बत शब्द आहे संस्कृतचा. बत म्हणजे दुःख वाटणे. अहो बत महत पापम, मला दुःख वाटते अर्जुन म्हणतो. या सगळ्याच्या माणसांना बघून दुःख वाटणे असं त्या बत शब्दात. निशिदिने बत मारी, निशिदिनी म्हणजे दररोज, बत म्हणजे मला दुःख वाटतं, मारी म्हणजे मी मारक असल्यास. रावणासाठी रामाने अवतार घेतला, रावणाची लंका जाळली, रावणालाही संपवून टाकलं. कंसासाठी भगवान कृष्णाने अवतार घेतला, कंसाला संपवून टाकलं. पण तुमच्या मी साठी कोणी अवतार घ्यायला तयार नाही. तुमचा मी कारण शेवटपर्यंत संपणारच नाही, संपणारच नाही. अहंकार विमूढात्मा करता इति उच्यते, करताहम इति उच्यते. मी करतो, माझं करतो, अहंकार इतका आहे, इतका अहंकार आहे की माझ्याशिवाय हे जगाचं पान चालू शकत नाही, माझ्याशिवाय हे जग राहू शकत नाही, माझ्याशिवाय हे जग चालू शकत नाही. अहो किती मी येव, ज्याचं घर गळतं, ज्याचं छप्पर गळतं, ज्याच्या घराला धडाचा दरवाजा नाहीये, तो सुद्धा बायकोला एक थोबडीत मारतो आणि म्हणतो, अरे मी आहे म्हणून तुला घरामध्ये आणलं, बाहेर रे तुझ्या दरिद्रीची नारायण, दरिद्री नारायणाची ती सावित्री पवित्री ती काय असेल ती घरामध्ये आली बिचारी, तुझं चार भांडी व्यवस्थित साफ करते, तुझ्या संसाराला कुठं तरी शिवल्याचा आधार ती देते, शिवते, फाटलेलं व्यवस्थित झाकून ठेवते. तोही तिला थोबडीत मारून म्हणावं की मी तुला घरामध्ये आणलं म्हणून तू आहेस. हा मी कुठपर्यंत हो, कुठपर्यंत चालणार आहे?
तो मी खऱ्या अर्थानं नडला, धृतराष्ट्राला नडला. आणि आजचे धृतराष्ट्र तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही आम्ही सगळे संतानयुक्त आहात, निपुत्रे कोणीही नाहीये. मानव भिक्षुक जर सोडले तर आम्हालाही कदाचित या संसारामध्ये राहण्यासाठी शिष्य परिवार पाळावा लागतो, म्हणून एक प्रकारे आम्ही शिष्य सांभाळलेले, पण त्यांची इतके दुर्गुण आम्हाला सहन करावे लागत नाही. पण तुमचे जे पुत्र आहेत, तुमचे जे वारसदार आहेत, त्यांचे जर वावाडे इथून काढायला सुरुवात केली तर त्याच्यावरती खूप मोठा ग्रंथ तयार होतो. साम्राज्य शून्य आहे. खरा धृतराष्ट्र तोच आहे की ज्याने आपल्या डोळ्यासमोर आपली लेकरं काय करतात हे कधी बघितलं नाही, तो धृतराष्ट्र आहे. ज्याने सदैव आपल्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली तो धृतराष्ट्र आहे. ज्याने सदैव आपल्या लेकरांना वाकडी वाट धरत असताना सुद्धा कधीच इशारा दिला नाही तो धृतराष्ट्र आहे. लाडपोस करावं, लाडकोड करा, सर्व त्यांचे लाड पोसले पाहिजे, तुम्ही त्यांना सुंदर असं संगोपन केलं पाहिजे. पण एक गोष्ट नीट लक्षात घेतली पाहिजे. कालच्या प्रसंगाला सांगत असताना माझं ते वाक्य राहून गेलं. प्रत्येक आईला माहिती की आपलं लेकरू कुठं जातं, काय करतं. प्रत्येक बाबाला माहिती की आपलं लेकरू काय करतं, कुठं जातं. पण ते करत असताना आपण त्या जी वात्सल्याची जी चादर असते ती चादर तशीच ठेवतो आणि वात्सल्याची चादर एक दिवस आतून पोखरलेली दिसते, उदयने खाल्ल्यासारखी ती खाल्लेली दिसते. तेव्हा आपल्याला कुठेतरी जाग येते आणि तेव्हा वाटतं की नाही, याला लहानपणीच आपण याचा कान धरला पाहिजे, त्याला लहानपणीचे जे थोबाड घाललं पाहिजे होतं, याला लहानपणीच आपण वेगळं जर चांगलं वळण दिलं असतं तर आज हे दिवस आपल्याला पाहायला भेटले नसते. पण अब पछताए क्या होत है जब चिडिया चुग गई बेर. आता पाखरं उचकून काही फायदा नाही, आता सगळे कंस दाणे ते पाखरं खाऊन गेले, काही फायदा नाही. जगामध्ये वावरत असताना सगळे लेकरवाळे आहेत, सगळ्यांना लेकरं आहेत. एक गोष्ट नीट लक्षात घ्या, तुम्हाला भलेही तुमचा पोरगा राम करता येत नसेल, तुम्हाला तुमचा पोरगा कृष्ण करता येत नसेल, तुम्हाला तुमचा पोरगा छत्रपती शिवाजी महाराज करता येत नसेल, तुम्हाला तुमचा पोरगा महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, तुम्हाला तुमचा पोरगा कुठला एखादा दानशूर करणं करता येत नसेल, नका करू, काही हरकत नाहीये. पण एवढी काळजी जरूर घ्या की तुमचा पुत्र कंस नाही झाला पाहिजे, तुमचा पुत्र रावण नाही झाला पाहिजे, एवढी काळजी जरूर घ्या. ही काळजी जर तुम्हाला घेतली ना तर तुम्ही खऱ्या अर्थानं पालक आहात, तुम्ही खऱ्या अर्थानं आई वडील आहात. कबीरजी म्हणतात की कबीरा जननी जने तो दाता जन भक्त जनिया शूर. आईला ते सांगतात, एका मातेला सांगतात की आई तुला जर जन्म द्यायचा असेल.
कथेनंतर महाआरती आणि संतपूजन कार्यक्रम पार पडला. माजी नगरसेवक पंडित आवारे, बाजीराव भागवत आणि पोलीस निरीक्षक गणेश शेळके यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. या सोहळ्यानं श्रद्धेचं वातावरण आणखीन भारावलं. सर्व उपस्थितांनी आपल्या हातात पेटती मेणबत्ती धरली होती. हा पवित्र सोहळा प्रकाश घुगे आणि त्यांच्या परिवारानं आयोजित केला असून संपूर्ण महिनाभर कोटमगाव कन्हैया नगरी येथे सुरू राहणार आहे. भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रवचनाचा आणि